कर्मयोगी वयाच्या एकोणतीसव्या वर्षी कर्करोग झालेल्या कलावतीच्या हाकेला धावून गेले. पंधरा हजार रुपये आर्थिक सहकार्य करत कृतीतून साजरी केली बुद्धपौर्णिमा. अठरा मेच्या सायंकाळी कर्मयोगी फाउंडेशनला थकलेल्या व सातत्यानं दम भरून येत असलेल्या आवाजात फोन आला. मी राळेगाव यवतमाळवरून कलावती महाजन बोलत आहे. मला स्किन कॅन्सर झाला आहे. परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. पेट स्कॅन करायचे आहे. त्यासाठी तेरा हजार लागत आहे. त्यासाठी तुम्ही मला मदत करा. यावर कर्मयोगिनी कलावती ताईची परिस्थिती जाणून घेण्यासाठी संपर्क केला तेव्हा समजले की वयाच्या विसाव्या वर्षी आई वडील नसलेले चिंचपूर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या गावातील नरेश महाजन यांच्याशी लग्न झाले. नरेश यांच्याकडे दोन एकर कोरडवाहू शेती, त्यात लावलेला खर्चसुद्धा निघता निघेना. त्यामुळे नरेश शेतीसोबतच शेतमजुरी करून आपल्या विटा मातीच्या घरात जे मिळेल त्यात आनंद मानून कलावती यांच्यासोबत जीवन जगत होते. याच काळात त्यांच्या घरात जय व तन्वी ही दोन मुलं जन्माला आली. संसार बहरायला लागला होता. त्यामुळे वाढती जबाबदारी लक्षात घेऊन नरेश यांनी मालवाहू गाडी भाड्याने घेऊन चालविणे सुरू केले. आता आपले दिवस चांगले येतील ही आशा दिसत असतानाच नियतीच्या मनात वेगळंच होत दोन हजार तेवीसच्या शेवटी कलावती यांना डाव्या तळहाताला एक गाठ आली. त्यांना वाटलं वारूळ असेल. खूप दवाखाने केले पण गाठ काही कमी होत नव्हती, तर ती वाढतच चालली होती. त्यामुळे पुढील निदान करण्यासाठी नरेश यांनी नागपूर मेडिकलला आणले. त्या मेडिकलला एक महिना होता. या कालावधीत डॉक्टरांनी त्याच्या तळहाताचा काही भाग काढून मुंबईला तपासणीकरिता पाठविला. त्याद्वारे समजले की त्यांना स्किन कॅन्सर झाला आहे. हे ऐकून नरेश हे हतबल झाले. त्यांच्या डोळ्यासमोर नऊ वर्षाचा जय व सात वर्षाची तन्वी याच आता कसं होणार हे चित्र उभं राहिलं. त्यातही त्यांच्या हाताची जखम सोकत नव्हती. त्यात मोठ्या प्रमाणात पस झाला. त्यामुळे त्यांनी पुढील निदान नागपूर एम्समध्ये करण्याचे ठरविले.